Nilesh चव्हाणचा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. कमरेला पिस्तूल लावून नाचत असल्याचा Nilesh चव्हाणचा व्हिडिओ समोर आलाय. हा तोच Nilesh Chavan जिथे वैष्णवीचं बाळ होतं, ज्याच्याकडे वैष्णवीचं बाळ होतं. Nilesh Chavan आणि shashank hagwane याचा माज आपल्याला कॅमेऱ्यामध्ये बघायला मिळतोय. पिस्तूल आहे, पिस्तुलाचा परवाना आहे, तो सुद्धा अनधिकृतपणे नियमभंग करून मिळवलेला आहे आणि तेच दाखवत हा निलेश नाचत होता. shashank hagwane त्याच्यासोबत आहे. vaishnavi हगवणेच्याच कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी पोलिसांना गुंगारा देणाऱ्या Nilesh Chavan याचा हा नवा व्हिडिओ आणि फोटो सुद्धा, हे दोन्ही तुम्ही एक्सक्लुझिव्हली स्क्रीनवर बघताय. कमरेला बंदूक लावून चव्हाण नाचत होता असा व्हिडिओ समोर आलाय. दुसरा shashank hagwane आहे. हा समोर जो दिसतोय हा Nilesh Chavan आहे, ज्याने कमरेला पिस्तूल लावलाय, ते पिस्तूल दाखवून तो नाचतोय आणि बाजूला जो आहे तो आहे shashank hagwane. यांचा माज बघा, व्हिडिओ करत असताना पिस्तूल दाखवून नाचतायत. गेल्या काही दिवसांपासून फरार असलेल्या Nilesh चव्हाणचा शस्त्र परवाना पुणे पोलिसांनी रद्द केलाय. वारजे पोलीस ठाण्याकडून आयुक्तांकडे प्रस्ताव गेल्यानंतर तातडीनं परवाना रद्द करण्यात आला. दरम्यान जालिंदर सुपेकर हे अतिरिक्त आयुक्त असताना शस्त्र परवाना दिल्याचं उघड झालंय. ग्रामीण पोलीस आणि जिल्हाधिकारी यांनी परवाना नाकारला होता. मात्र गुन्हा दाखल असताना दबावातून सुपेकरांनी परवाना मिळवून दिल्याची चर्चा आहे. Nilesh Chavan याचे आई-वडील आणि भाऊ चौकशी करता पोलिसांच्या ताब्यात आहेत. Nilesh चव्हाणच्या कुटुंबियांना ताब्यात घेतलं गेलंय, त्यांचा तपास होईल, त्यांची चौकशी होईल. पुणे पोलिसांकडून आई-वडील आणि भावाची चौकशी सुरू झालेली आहे. पुण्यातल्या त्यांच्या घरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हा जो छायाचित्र असलेला आहे त्याचं नाव आहे Nilesh Chavan. तो आता फरार आहे, अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाही, पण त्याचे आई-वडील आणि भाऊ या सगळ्यांना चौकशी करता ताब्यात घेतलं गेलंय. वैष्णवी हगवणेच्या नऊ महिन्यांच्या बाळाचा ताबा घेण्याकरता गेलेल्या कसपटे कुटुंबियांनी त्यांना बंदुकीचा धाक दाखवला असा हा गुंड Nilesh Chavan, त्याच्या विरोधात आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यास Nilesh चव्हाणचे आणखी काही कारनामे सुद्धा समोर आलेत. पत्नीच्या छळाचा Nilesh चव्हाणवर आरोप आहे.
गुंड Nilesh Chavan विरोधात गुन्हा दाखल. Nilesh चव्हाणचे कारनामे उघड. Nilesh चव्हाणला अटक कधी?
vaishnavi hagwaneच्या आत्महत्येनंतर हगवणे कुटुंबियांसोबत आणखी एक नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे Nilesh चव्हाणचं. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या नऊ महिन्यांच्या बाळाचा शोध लागत नव्हता. गेले तीन दिवस हा चिमुकला ना हगवणे कुटुंबियांकडे होता ना Kaspate कुटुंबियांकडे, तर तो होता एका तिराहित व्यक्तीकडे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा नवरा शशांकला अटक झाली. याचवेळी हगवणे कुटुंबियांनी हे बाळ Nilesh चव्हाणकडे दिलं होतं. या बाळाचा ताबा घेण्यासाठी वैष्णवीचे कुटुंबीय निलेशच्या घरी पोहोचले असता त्यांना धमकी देऊन तिथून हाकलण्यात आलं.
बाळ हातात द्यायला त्या म- Nilesh चव्हाणची आई आली. हातात दिल्यानंतर तेवढ्यात तो आला. आल्यानंतर लगेच ह्या आमच्या भावांना यांना शिवीगाळ करायला लागला. रिव्हॉल्वरचा धाक दाखवला. म्हणला तुमचा काय संबंध की माझ्या या बाळाला हात लावायचा.
खरं तर Nilesh Chavan हा हगवणे कुटुंबाचा खास व्यक्ती म्हणून ओळखला जातो. तसंच करिश्मा हगवणेसोबत निलेशची मैत्री आहे आणि त्यामुळेच वैष्णवीच्या मुलाला त्यांनी Nilesh चव्हाणकडे सोपवलेलं होतं. पिस्तूलचा धाक दाखवून धमकावल्याप्रकरणी आता पोलिसांनी Nilesh चव्हाणच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
Nilesh Chavan याच्या विरुद्ध काल अ, वारजे पोलीस स्टेशनला आर्म्स ॲक्ट आणि येथील Kaspate फॅमिलीला धमकी दिल्याबद्दल आर्म्स ॲक्ट आणि बाकीचे सेक्शन बी एन एस नुसार तो गुन्हा दाखल आहे वारजे पोलीस स्टेशनला.
हा जो Nilesh Chavan आहे याच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई करून त्याला अटक करावी.
जे आमचे सी पी पुण्याचे त्यांच्या अंडर येणारा एरिया आहे, तिथल्या एकाचं लायसन आहे, जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्वर दाखवलं तो त्यालाही ताबडतोब पकडण्याच्या करता आता मी सी पीला इथनंच फोन लावलेला होता, तिथं टीम वाढवायला सांगितल्या आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय, ते मित्रपरिवार दिसतंय.
केवळ शस्त्रांचा धाक दाखवून धमकवण्यापर्यंत Nilesh चव्हाणचे गुन्हे सीमित नाहीयेत, तर त्याचे आणखी कारनामे सुद्धा समोर आले. Nilesh चव्हाणनं आपल्या बेडरूममध्ये छुपे कॅमेरे लावलेले. विशेष म्हणजे त्याच्या पत्नीला याची जराही कल्पना नव्हती. बेडरूममधील फॅन आणि एअर कंडिशनमध्ये त्यानं हे कॅमेरे गुपचूपपणे बसवलेले. एक दिवशी निलेशच्या पत्नीला त्याचा संशय आल्यावर तिनं विचारणा केली. त्यावेळी निलेशनं तिला उडवाउडवीची उत्तरं दिली. निलेशनं याच कॅमेराच्या माध्यमातनं आपल्या पत्नीशी संबंधांचं रेकॉर्डिंग केलं होतं. निलेशच्या लॅपटॉपमध्ये हे चित्रीकरण त्याच्या पत्नीला सापडलं. तसंच आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतले व्हिडिओ सुद्धा त्याच्या लॅपटॉपमध्ये त्याच्या बायकोनं पाहिले. पत्नीनं त्याला याबद्दल जाब विचारल्यावर निलेशनं तिला चाकूचा धाक दाखवला आणि धमकी दिली. निलेशच्या कुटुंबाकडनं होणाऱ्या छळाला कंटाळून अखेर निलेशच्या बायकोनं त्याचं घर सोडलं. तसंच या प्रकरणी Nilesh चव्हाणच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
किंवा तो मारहाण केलेली होती त्याच्या, अ, त्याच्या, अ, अंगावर जे होते दागिने वगैरे ते त्यांनी हिसकावून घेतले होते किंवा रॉबरीचा प्रकार केला होता, असे काही सेक्शन त्याच्यामध्ये त्या निलेशच्या विरुद्ध दाखल आहेत. त्यानुसार ते गुन्हा दाखल करून नंतर कोर्टात त्याचा याच्यात गेलेला आहे.
त्यांनी काय व्हिडिओ रेकॉर्डिंग काय केलं? स्पाय कॅमेरा वगैरे लावलेला असं काही?
हा, त्याचं नेमकं काय?
असं पूर्वीच्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्या डिटेलमध्ये आपल्याला जावं लागेल.
Nilesh चव्हाणच्या गुन्हेगारी कारवाया आता हळूहळू उजेडात येऊ लागल्यात आणि आगामी काळात त्याचे आणखी काही कारनामे पुढे येण्याची शक्यता व्यक्त होते. ब्युरो रिपोर्टसह अभिजित पोटे, News eighteen lokmat.
मनसेसोबत दिलसे युती करणार, मनसेसोबत सकारात्मक भूमिका घेण्यास हरकत नाही, ही ठाकरेंची भूमिका. मनसेसोबत युती करण्याच्या मुद्द्यावरून संजय राऊतांचं मोठं विधान. Nilesh चव्हाणचा कमरेला पिस्तूल घेऊन नाचत असल्याचा व्हिडिओ समोर. Nilesh Chavan सोबत shashank hagwaneचाही माज कॅमेऱ्यात कैद. Nilesh चव्हाणचा शोध घेण्याकरता पिंपरी चिंचवड पोलिसांची दोन पथकं रवाना. vaishnavi hagwane प्रकरणी गुन्हेगारी कृत्यात निलेशचा सहभाग असल्याचा आरोप. Nilesh Chavan अद्याप फरार. Nilesh चव्हाणच्या घरी पोलिसांकडून छापेमारी. कारवाईमध्ये लॅपटॉप जप्त तर बंदूक परवाना पुणे पोलिसांकडून रद्द. ग्रामीण पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी नसताना सुपेकरांनी परवाना दिल्याचं उघड. Nilesh चव्हाणच्या आई वडील आणि भावाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. वारजे पोलिसांकडून कसून चौकशी सुरू. फरार Nilesh चव्हाणबाबत घेतली जातीय माहिती. सांगलीमध्ये एमबीबीएसचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करत तिला जीवे मारण्याची धमकी. विश्रामबाग पोलिसांकडून काही तासातच आरोपींना बेड्या. सोलापुरामध्ये घरगुती हिंसाचारावरून विवाहित महिलेला बेदम मारहाण. दीर आणि जावेकडून करण्यात आली मारहाण. शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. धुळे शासकीय विश्रामगृह रोकड प्रकरणी किशोर पाटलांची साडेचार तास चौकशी. सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी घेतलं ताब्यात, तर शहर न सोडण्याच्या दिल्या सूचना. बुलढाण्यातील मलकापूरमध्ये एका कारमधून एक कोटी सत्त्याण्णव लाखांची रोकड जप्त. पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांची कारवाई. पुण्याच्या खराडीत बनावट कॉल सेंटरवर छापा. छापेमारीत एक्केचाळीस मोबाईल, लॅपटॉप यासह शंभरहून अधिक लोकांना घेतलं ताब्यात. सायबर फ्रॉडचं मोठं रॅकेट चालवलं जात असल्याची माहिती.
सुरक्षा दलाला सापडली बसवराजची डायरी. डायरीमध्ये माओवाद्यांच्या नावानं संदेश. लाल शाहीनं बसवराजूनं लिहिला संदेश. सहकारी माओवाद्यांना डीआरजी पथकापासून सावध राहण्याचं आवाहन. राज्यातल्या शेतकऱ्यांकरता आनंदाची बातमी. मान्सून केरळमध्ये दाखल, तर राज्यात एक आठवडा आधीच मान्सूनचं आगमन होणार.